महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचे 1000 रुपये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी वाचवलेत आणि याची खुद्द कबुली ही देवेंद्र फडणवीसांनी प्रसार माध्यमांसमोर दिली आहे. आता उद्धव ठाकरेंनी फडणवीसांचे 1000 रुपये वाचवले तरी कसे, हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. आज त्याच प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला पण ही गोष्ट ऐकण्यामध्ये इंटरेस्ट असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Bhagyshree, आपण पाहताय BAKHARLive. आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणारे सत्ताधारी पक्षाचे प्रमुख देवेंद्र फडणवीस आणि विरोधी बाकावर असणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री विधान परिषदेचे आमदार उद्धव ठाकरे या दोघातला कलगीतुरा आपण कायमच पाहत आलोय. उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांवर नको नको ते आरोप करतात आणि आपल्या भाषणात ते कोथळा, कमळाबाई, पक्ष फोडला असे कायम आरोप करत राहतात आणि या सगळ्या आरोपाला आपल्या वाकचातुर्यातून फडणवीस एका शब्दातच जोरदार उत्तर देतात. बरं, मध्यंतरी देवेंद्र फडणवीस एके ठिकाणी बोलत असताना असंच उद्धव ठाकरेंच्या भाषणाचा विषय निघाला आणि मग फडणवीस म्हणाले की उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये मुंबईच्या विकासाबाबत एक शब्द दाखवा, मुंबईकराच्या कल्याणासाठीचा एक तरी शब्द दाखवा आणि तसं झालं तर माझ्याकडून तुम्ही 1000 रुपये घेऊन जा. बरं, हे फडणवीस बोलले ते शिवसेनेच्या बहुचर्चित अशा दसरा मेळाव्याच्या काही दिवस आधीच. आणि मग परवा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा दसरा मेळावा शिवतीर्थावर पार पडला आणि त्या भाषणातही उद्धव ठाकरेंनी फक्त आरोप केले. त्यानंतर प्रसारमाध्यमांना बोलत असताना देवेंद्र फडणवीस दसरा मेळाव्यातल्या उद्धव ठाकरेंच्या त्या भाषणावरून त्यांनी टोला मारला. फडणवीस म्हणाले, मी उद्धव ठाकरेंचे आभार माने की उद्धव ठाकरेंनी माझे 1000 रुपये वाचवलेत, कारण मी आव्हान केलं होतं की उद्धव ठाकरेंच्या भाषणात विकासासंदर्भात एक तरी मुद्दा दाखवा, 1000 रुपये मिळवा. काल मी तर काही त्यांचं भाषण ऐकलं नाही, पण मी त्यांचं भाषण संपल्याबरोबर जे भाषण ऐकणारे आहेत त्यांना आणि काही पत्रकारांना विचारलं की बाबा मला आता 1000 रुपयांचा फटका आहे का, उद्धव ठाकरे काहीतरी विकासावर बोललेत का? अख्ख्या भाषणात ते विकासासंदर्भात एक मुद्दाही बोलले नाहीत, बोलूच शकत नाहीत. उद्धव ठाकरे केवळ अद्वा तद्वा बोलतात. खरं तर म्हणजे त्यांचं बोलणं हे स्वगत असतं, कारण पुढे माणसंही नव्हती त्यावेळेस. तर अशी परिस्थिती होती की पुढे माणसंही नव्हती, त्यामुळे त्यांचं स्वगत होतं. पण तरीही त्यांचे मी आभार मानतो की त्यांनी नेहमीच्या पद्धतीनं लोकांच्या संदर्भात, विकासाच्या संदर्भात लोककल्याण कसं करणार, राज्याला पुढे कसं नेणार, BMCला पुढे कसं नेणार या संदर्भात अवाक्षरही न काढता मी जे बोललो ते सत्य करून दाखवलं आणि माझे चक्क 1000 रुपये वाचवले, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे, अशी टीका फडणवीसांनी केली. आणि जर उद्धव ठाकरे दसरा मेळाव्यामध्ये विकासाबाबत काही बोलले असते, मुंबईकरांच्या हिताबाबत काही बोलले असते तर देवेंद्र फडणवीसांना 1000 रुपयांचा भुर्दंड पडला असता. मात्र तसं काही झालं नाही आणि म्हणून उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांचे 1000 रुपये वाचवले. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.